शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट सहा हजार रुपये जमा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. सोयाबीनचे दर क्विंटल मागे आठशे रुपयाने घसरले. नव्या पिकाचे काय, शेतकऱ्यांचा सवाल. सरकारने तोटा थांबविण्याची मागणी. केंद्र सरकारने खरीप हंगामासाठी सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला. मात्र सध्या शेतकऱ्यांना खुल्या बाजारात तीन हजार पाचशे ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल दराने सोयाबीन विकावी लागत आहे. त्यामुळे शेतकरी नाराज आहेत. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, लवकरच होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती कापूस आणि सोयाबीन पिकाचे अनुदान जमा. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायला गेलं तर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी घेतला असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे. या पुढील महिन्यामध्ये सणानिमित्त हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. अतिवृष्टीच्या मदत वाटपाला गती, केवळ चोवीस कोटी शिल्लक. मागच्या महिन्यात पन्नास कोटीचे राहिले होते वितरण. मागील महिन्यापर्यंत अतिवृष्टीचे अनुदान याद्या अपलोड करण्यासह केवायसीच्या चक्रव्यूहात अडकल्याने शेतकऱ्यांची मोठी ओरड वाढल्याचे चित्र होते. जवळपास एक लाख शेतकऱ्यांचे अनुदान रखडले होते. मात्र आता तीस हजार शेतकऱ्यांचे चोवीस कोटी अनुदान अदा करणे बाकी आहे. नवीन मूग बाजारपेठेत येताच दरात झाली मोठी घसरण. पाच हजार ते सात हजारापर्यंत मुगाला भाव. मुगाची आवक मात्र सुरूच. शेतकऱ्यांनो, पावसाने पिकाचे नुकसान झाल्यास बहात्तर तासामध्येच कळवा विमा कंपनीला, सरकारकडून आदेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा धडाकेबाज निर्णय. बहीण भाऊनंतर शिंदे सरकारची लाडका शेतकरी योजना. आता लवकरच होणार शेतकऱ्यांसाठी लाडका शेतकरी योजना लागू.
कांदा लागवड पाच हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर, विमा उतरवला तेवीस हजार हेक्टरचा. अतिरिक्त पीक विमा प्रकरण बीड जिल्ह्यात आढळून आला बोगसपणा. किडीच्या प्रादुर्भावामुळे सोयाबीन कपाशी धोक्यात, कृषी विभागाचा सल्ला मिळेना. हिंगोली तालुक्यातील बासंबा परिसरात कपाशी सोयाबीनचे पीक भरात आहे, परंतु किडीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्याने हे पीक धोक्यात आले असून उत्पादनात घट होण्याची शक्यता निर्माण झाल्याने महागडी कीटकनाशके फवारावी लागत आहे. तर दुसरीकडे कृषी विभागाचे मार्गदर्शन मिळत नसल्याने शेतकऱ्यात नाराजी व्यक्त होत आहे. लसणाचा ठसका पुन्हा वाढला, भाव सव्वा तीनशेवर. भाजीची फोडणी झाली कमी, पालेभाज्यांचेही दर वाढले.